गुड मॉर्निंग, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची सकाळ सुंदर आणि छान झाली. तर बघू शकता तुम्ही मस्तपैकी नारळाची झाडं, आजूबाजूला आमच्या अवतीभोवती खूप सारी झाडं आहेत आणि शेतामध्येच घर असल्यामुळे खूप छान प्रसन्न वाटतं. तर आज भाजीचा खूप विचार पडला होता, भाजी नेमकी काय करावी. तर दोन दोडके शिल्लक होती माझ्याकडे, म्हटलं गिलके बघावी आपल्या वेलाला आहेत का. तर दोन गिलके मला सापडली. आमच्या मुलांनी हा वेल लावलेला आहे. खूप मस्त आणि भारी लागते गिलक्याची भाजी. ताजी भाजी करून बघा तुम्ही एकदा, खूप मस्त लागते डाळ वगैरे टाकून लाल तिखटमध्ये. तर मला करायची होती. आता एवढे काही व्हिडिओ मला दाखवता येत नाही रेसिपींचे वगैरे, तर मी कारल्याचीही रेसिपी केलेली आहे, शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकली आहे. तुम्हाला जर कारल्याची रेसिपी बघायची असेल तर नक्की एकदा माझ्या चॅनलवर जाऊन शॉर्ट रेसिपी बघू शकता. खूप छान रिस्पॉन्स मिळाला मला काल. तर आजचाही मला ब्लॉग दाखवायचा होता. मस्तपैकी गिलके घेतली आणि मळ्यातल्या काम म्हटलं की यांना मळ्यात टिफिन द्यायचे असले की खूप सारी भाजी वगैरे, पोळ्या भाकरी सगळं लागतं. तर मी एका बाजूला गिलक्याची भाजी करून घेतली होती, दुसऱ्या साईडला कारल्याचीही भाजी करायचं काम चालू होतं. तर खूप मस्त आणि छान झाली होती भाजी कारल्याची आणि सगळ्यांनाही आवडली होती. गोड आणि तिखट अशी मस्तपैकी भाजी. सगळा स्वयंपाक वगैरे झालेला होता, सगळ्यांचे डबे दिलेले होते. भुईमुग निंदायचं काम चालू होतं, त्याच्यामुळे सासूबाई सर्व आणि माझी ताई सगळे गेलेले होते मळ्यामध्ये. पटापट आवरून घेतलं आणि धुणं भांडे स्वयंपाक ते गेल्याच्यानंतर खूप काम पडतं, तेवढंही आवरून घेतलं. आणि त्यानंतर मला सिन्नरलाही जायचं होतं, कारण मुलांना कपडे घ्यायचे होते. दिवाळी जवळ आलेली होती, कारण घ्यावं तर कधी काय अजून घरातलंही आवरायचं पडलेलं होतं. पण म्हटलं नंतर खूप गर्दी होते, चांगले कपडेही दाखवत नाही आणि जे असेल ते उचलावे लागतात कपडे, नंतर तसंच दिवाळीला घरी यावं लागतं. तर मनाजोगे कपडे मिळावे म्हणून मी आधीच चालली होती मुलांना कपडे घेण्यासाठी. दिवाळी जरी काटकसरीची असली पण मुलांना कपडे घेतल्याशिवाय दिवाळी होत नाही, हे सर्वांनाच माहिती आहे. तुम्ही आनंदीची स्माईल बघू शकता, तिला खूप आनंद झालेला होता, कारण तिला कपडे घ्यायचे होते म्हणून. मुलांना असं बाहेर गेल्यावर आणि कपडे घ्यायचे म्हटले की मुलं खूप आनंदी होतात. तर ती बोलत होती मला 2 ड्रेस घ्यायचे होते. म्हटलं ठीक आहे घेऊया, कारण आता लग्न सराई पण जवळ आलेली होती म्हणून कपडे सारे घ्यायचे होते. त्यानंतर मी HDFC बँकेमध्ये आली आणि बचत गटाचा हप्ताही भरायचा होता. हप्ता भरल्याच्यानंतर मी त्यांना दोघांनाही मम्मीकडे ठेवायचं ठरवलं, कारण सिन्नरला नंतर गर्दीही खूप असते आणि दोघंही मला कपडे पाहून दिले नसते, म्हणून त्यांना मम्मीकडं ठेवलं. आणि आम्ही दुकानात आलो होतो आत्मा मालिक टेक्स्टाईलमध्ये. मी नेहमी याच दुकानातून कपडे घेत असते. मला इथले ड्रेस आवडतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे कपडे एकाच ठिकाणी भेटतात, दुसरीकडं फिरण्याची गरज पडत नाही, म्हणून मी नेहमी याच दुकानात येत असते.
तर आणि खूप छान प्रकारे कपडे, मस्त कपडे आलेले होते. मला सर्व कपडे आवडले. ड्रेसेस, सर्व साड्या वगैरे खूप छान छान आलेल्या होत्या. पण आता लग्न जवळ आलं होतं म्हणून मी काही साड्या आम्ही काही घेतल्या नाही, फक्त मुलांनाच कपडे घेणार होते. तर बघू शकता हा लाल कलरचा ड्रेस मस्त होता. मला तो रेड कलरचा शर्ट आवडला होता. फक्त 350 रुपयाला शर्ट मिळाला. मुलांना पॅन्टी, जीन्स वगैरे त्या पण रिजनेबल होत्या. तिघांनाही मस्तपैकी जीन्स आणि कपडे वगैरे घेतले. त्यानंतर आनंदीलाही ड्रेस घ्यायचे होते. तिला छानसा असा मी कॉट सेट बघितला होता, खूप छान होता. तुम्हाला मी दिवाळीच्या टायमिंगला तो तिचा ड्रेस दाखवेल. आणि तिला 2 ड्रेस घ्यायचे होते म्हटल्यानंतर खूप कन्फ्यूज झाली होती की ड्रेस कोणता घ्यावा म्हणून. पण एवढे काही व्हिडिओ मला टाकता आला नाही, सगळे काही व्हिडिओ मला काही शूट करता आला नाही. तर मी 2 ड्रेस तिच्यासाठी घेतलेले होते, तर तुम्हाला मी दिवाळीच्या वेळेस दाखवेल ते. त्यानंतर आता मला जायचं होतं घरी, म्हणजे माहेरी, कारण मुलांना गावठ्यावर ठेवलेलं होतं, मग त्यांनाही घ्यायचं होतं आणि घरी जायचं होतं. पण घरी गेल्यानंतर वहिनींनी सांगितलं की दोघेही जण मळ्यात गेलेले आहे, कारण त्यांना मळ्यात न्यायचं, कारण मम्मी बोलली की त्यांना आम्ही मळ्यात घेऊन चाललो आहे. म्हटलं चला आपण जाऊ. मम्मी ते मळ्या शेतात का गेलेले आहेत, तर आल्यावर बघितलं बोरचं काम चालू होतं त्यांचं मळ्यामध्ये, कारण त्यांना शेतामध्ये घर बांधायचं होतं म्हणून. तर गेले तर बघा आनंदी आणि ते विघ्नेश मस्तपैकी खेळत होते. त्यांना घरी नव्हतं यायचं, नाही बोलत होती ती, पण म्हटलं चला आपण त्यांना घरी घेऊन जाऊ. काकू पण होती, मम्मी पण होती. त्यांचं बोरचं काम चालू होतं, त्याच्यामुळे ते सर्वजण आलेले होते शेतामध्ये. मम्मी मस्त कोथिंबीर वगैरे उपटून आली होती माझ्याकडं. तर आमच्या गप्पा गोष्टी चालू होत्या. बघितलं तर मोठे दाजी पण आलेले होते तिथं, कारण बोरचं काम चालू होतं म्हणून नानांनी म्हणजे माझ्या वडिलांनी दाजींना पण बोलून घेतलं होतं. त्यांच्या गप्पा चालू होत्या, कारण दाजी आमच्याकडं म्हणजे आमच्या दाजींकडं पहिले बोरचं मशीन होतं, त्याच्यामुळे त्यांना त्यातली माहिती होती. आणि मुळात सांगायचं ठरलं तर माझ्या वडिलांचं आणि मिस्टरांचं दाजींचं बॉन्डिंग खूप छान आहे. काही जर करायचं ठरलं तर नाना म्हणजे माझे वडील जावयांना विचारून घेत असतात आणि ते पण चांगलं सजेशन सोल्युशन काढून देत असतात. आणि त्यातली माहिती असल्यामुळे दाजी लवकर आलेले होते. आणि बघू शकतात किती फास्ट पाणी लागलेलं होतं बोरला. तर 70 ते 80 फुटावरच पाणी लागलेलं होतं, खूप फास्ट पाणी. आणि सगळ्यांनाही आनंद झाला, कारण बोर लावल्या लावल्या पाणी त्यांना मिळालं. घराचं काम चालू करायचं म्हटलं की प्रथमतः पाण्याची सोय करावी लागते. सगळ्यांचेही गप्पा चालू होत्या आणि घराचंही काम लवकरात लवकर चालू करायचं होतं, कारण राहतं गावातलं घर त्यांनी विकलेलं आहे आणि शेतामध्ये घराचं काम चालू करायचं होतं. तर अशा प्रकारे त्यांना मम्मी सांगत होती की 15 ते 18 हजारापर्यंत त्यांना याचं कामचं बोरचं त्यांना खर्च आलेला होता आणि सर्वांचाही विचार चालू होता. त्यानंतर गप्पा गोष्टी त्यांच्या चालू होत्या. शेतामध्ये म्हणजे शेतामध्ये घराचं काम चालू करायचं म्हटलं, पण मग पैशाचीही चणचण खूप दिवसापासून होती. त्यांना खूप साऱ्या अडचणी येत होत्या, पण आईच्या कृपेने आज मंगळवारही होता आणि मस्तपैकी त्यांना पाणीही लागलेलं होतं बोरचं.
मम्मीला त्यांना खूप आनंद झालेला होता, कारण पाणी लागलं आणि आता इथून पुढं आपली कामं सुरळीत होणार हे त्यांना खूप आशा लागलेली होती घराची. तर घराचं काम चालू होईल, त्याच्यामुळे तुम्हाला मी तेही ब्लॉग दाखवेल पुढे, कशा प्रकारे घराचं काम चालू केलं आणि कशा प्रकारे त्यांनी किती त्यांना पाडव्याला कुदळी मारायची आहे, म्हणजे घराचं काम चालू करायचं आहे त्यांना दिवाळीमध्ये. तर पाणी भेटल्याच्या नंतर सर्व काम चालू होईलच. त्यानंतर आम्हालाही घरी जायचं होतं. मम्मी त्या दोघीजणी गप्पा मारत होत्या. म्हटलं चला तुम्ही पायी पायी या, आणि आम्ही चाललो होतो मोटरसायकल, कारण मिस्टरांनाही आणायला जायचं होतं ताईन त्यांना घरी, कारण त्यांना ते शेतामध्ये होते डोंगरात, भुईमुगाचं निंदाचं काम चालू होतं. नंतर म्हटलं चला आपणही जाऊ घरी. काकूनी पैसे दिलेले होते मुलांना खाऊसाठी. तर मी रस्त्याने जाताना मस्तपैकी न्यूडल्स घेतले आणि निघालो होतो घरी. मुलांना काहीतरी खायला आलो तर सिन्नरला घेत असतो नेहमी, कारण शेतात असल्यामुळे मुलांना काही पटकन खायला भेटत नाही, तर सिन्नरवरूनच आणलेलं होतं. तर तुम्हाला आजचा माझा ब्लॉग कसा वाटला मला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन अशा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत शुभरात्री.